Welcome back to my channel. So fresh झालो आम्ही दोघी पण. आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, तिला छान वाटतं असं थंड पाण्यामध्ये आंघोळ करायला. संध्याकाळी पण तिची आंघोळ करून देते आजकाल, कारण थोडंसं फ्रेश असलं ना तर बरं होतं. या स्टिकचं ना थोडंसं एक प्रॉब्लेम होता. इथे ॲक्च्युली रिमोट दिलेला अन्वीनी काहीतरी केलेला मागे बाबांचं जेव्हा बड्डे सेलिब्रेशन केलं होतं आम्ही, तर इथं ना लाईट ब्लिंक होतो आपोआप. तर काय होतं, हे बटन कधी कधी आपोआप प्रेस होऊन राहतं. सो अशी त्याच्यामुळे आता जस्ट मी ऑन केलं तर बस झालं ते आपोआप सगळं सुरू. त्याला बघावं लागेल एक दिवस. तर जेवण करून घेतो आम्ही. आणि आज बनवला आहे मी उपसा भाजीचा आळण. आमच्या घरी ऑलमोस्ट सगळ्यांनाच आवडतो. आज स्वयंपाक पण लवकर झाला, भरपूरशी कामं पण आवरली. आज थोडंसं क्लिनिंग पण करून घेतलं, कारण भरपूर दिवस झाले सगळं तसंच होतं. असं आळण घेतले तर थोड्याशा काकड्या घेतल्या, कारण ऑलमोस्ट संपत आलेल्या आहेत. आणि ही काकडी ना थोडीशी वेगळीच आहे, म्हणजे आता हे एकतर थोडीशी काय म्हणतात असं थोडी लूज पडली ना तर याचं कवर पण निघत नाही बरोबर. वेगळीच आहे ही, म्हणजे हायब्रिड काकडी आहे. पहिल्यांदाच आम्ही एक दोन दिवसाच्या आधी आणली होती. सो जे नॉर्मल आपली का काकडी जशी दिसते ना, लायनिंग्स असतात आपल्या नॉर्मल जे ओरिजिनल काकडी असते त्याला लायनिंग्स असतात, हे पूर्ण प्लेन असते, ग्रीन ग्रीन आणि पूर्ण प्लेन असते. सो खायला छान आहे, म्हणजे नुसतंच जरासं कच्ची खायची असेल तर छान वाटतं. आधी मला वाटलं की यात कडूपणा न नाही राहत असणार, पण याच्यात पण कडूपण असतं. त्याच्यामधली एक काकडी मागे कडू निघाली तेव्हा माहीत झालं मला. चला जेवण करून घेते.
हम्म. कोण करतो असं?
तो पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
मम्मा.
आ? हं. हम्म.
Anvi, happy happy birthday happy birthday म्हण. कसं म्हणतात म्हण, कसं म्हणतात, कसं म्हणतात, कसं म्हणतात काय? हॅपी बर्थडे म्हणा ते म्हण. Happy birthday to you. हां घे, बसले मी. हां म्हण, हां हां म्हण ना, म्हण म्हण म्हण. जवळपास वाजले सव्वा सहा आणि मी करते आता आलूची भाजी पटकन. ॲक्च्युली अन्वीला आलू उकडून दिले, तर विचार केला की भाजीसाठी पण उकडून घेते. माझे संध्या संध्याकाळला तसे माझं शॉर्टकटच असतो. सो आलू बॉईल करून घेतले, आता याचं रसेची भाजी करते, कारण मला सगळं करून जाणे आहे. मग त्या ताईंकडे त्यांच्याकडे मी कपडे शिवते जनरली. सो आणि थोडंसं फिटिंग पण करून मागायचं आता वेळेवर, म्हणून लवकर जाणार तर तेवढंच लवकर मग करून होईल ते. करून घेते पटकन. माझे पण रस्त्यात आहे, तो एकदा घरी पोहोचला तर मग मी फ्री. हे तर काय माहिती, आता उन्हाळा सुरू झाला ना तर सगळं आता सगळीकडे असं इचिंग इचिंग होणार मला. थोडंही जरी असं धूळ आलं तर या दिवसात काय असतं ना, सगळं ड्राय असते ना बाहेर, तर खूप जास्त धूळ येतो आतमध्ये. तर इतकं म्हणजे खाजवते ना, जिकडे तिकडे हात लागलं, जसं जसं हात लागलं तसं तसं खाजवत जाईल मला. आणि वरून घामाने तर खूपच इरिटेड होतं मला एकदम. म्हणजे असं घाम आला ना चेहऱ्यावर तर इतकं खाजवायला लागतं थ्रेडिंग वगैरे वरून, खूप खूप जास्त मला खूप इरिटेड होतं. मी मी सतत म्हणजे उन्हाळ्यात ना सतत चेहरा धुवत राहते. मग घरी मला सगळेजण म्हणतात किती कितीदा चेहरा धुणार, कितीदा चेहरा धुणार, पण मला इतकं ते गरमीमुळे इतकं इरिटेट व्हायला लागतं ना. ॲक्च्युली असं ना, माझी स्किन एवढी पातळ आणि सेन्सिटिव्ह आहे ना की जेव्हा घाम येतो ना चेहऱ्यावर तर असं टोचल्यासारखं वाटतं अक्षरशः. म्हणून मी सतत चेहऱ्यावर असं पाणी घेत असते.
तर काल संध्याकाळी त्या ताईंकडे जाऊन आली, जेवढे पण कपडे होते. ॲक्च्युली अन्वीच्या ड्रेसचा प्रॉब्लेम झाले. हा ड्रेस मागवलेला होता मी इंस्टाग्रामवरून, गेले मला वाटतं ती एक वर्षाची, हो एक वर्षाची वगैरे असेल, खूप म्हणजे भरपूरच महिने झाले, जवळपास सहा सात महिने झाले असेल. सो हा ड्रेस मागवलेला होता, पण त्यांनी एवढं चुकीचं पाठवला, म्हणजे तिच्या एजनुसार खूप खूपच मोठा होता आणि हे हे जे डोर आहेत ना हे बसतच नव्हते तिच्या खांद्यांवर. सो मी हा त्या ताईंकडे नेऊन दिला, तर त्याने पूर्ण ओपन केलं याला आणि ॲडजस्ट केलं. इथं बघत असाल तर मी कट्स दिले आहेत, म्हणजे हा जो भाग आहे ना हा छोटा केला, कारण इथून फिटिंग केल्यानंतरही हा भाग खांद्यावर नसता आला, पण आता पण येत नाही आहे, कारण थोडासा हा कापड आहे कडक आणि तिची हेल्थ खूप जास्त नसल्यामुळे हा आता बसत नाही आहे तिच्या अंगावर. इथून जो भाग आहे ना तो इथं लागतो आहे तिला, आणि तिला कसं आहे कडक कपडे आवडत नाही घालायला, तिला म्हणजे असं सॉफ्ट टच किंवा जसे ती घरी घालते ना तसेच कपडे तिला म्हणजे कम्फर्टेबल असते त्यावर. त्यानंतर याची हाईट कमी केली, सो हाईटचा प्रॉब्लेम नाही, पण हा जो भाग आहे ना हा खूप जास्त आहे आणि मला जनरली एवढे मोठे नाही आवडत हा जो भाग, मला थोडेसे शॉर्ट जर असले ना, कारण कुठेही आपण इथं जर कट असली तर ते अगदी व्यवस्थित दिसते, तीच कट इकडे असली ना तर तो एकदमच खूप घाण दिसतो. सो अशा पद्धतीचा हा येत आहे. सो याला करूनसुद्धा ना याचा जशी सेटिंग व्हायला पाहिजे तसे नाही बसते, कारण शेवटी हा कसा आधीच याची जी कटिंग आहे ऑलरेडी केली होती त्याच्यामुळे हा बसतच नाही आहे. आता सेम एक जसं साडी दाखवली त्या दिवशी तर सेम असा ड्रेस फक्त तिच्या मापाचा शिवून घेईन, म्हणजे व्यवस्थित बसेल. ॲक्च्युली हा कापड एवढं सुंदर आहे ना, पूर्ण पैठणी साडीचं कापड आहे, शायनिंग आहे याला. आता मोबाईलमध्ये तेवढं दिसत नाही पण शायनिंग आहे आणि प्रॉपर छान बॉर्डर आहे. मला खूप आवडलं तो बघितल्यानंतर, म्हणून मी मागवला होता. खूप महाग नाही आहे, रिजनेबलमध्येच आहे, पण म्हणजे कसं आहे इंस्टाग्रामवर म्हटलं तर महागच मिळतात थोडेसे. जनरली असं घ्यायला गेलं तर फोर हंड्रेड फाईव्ह हंड्रेडपर्यंत लहान मुलांचे कपडे मिळून जातात. जसं तिचं याच्या वेळेस घेतली होती मी.
हळदी कुंकूसाठी जो ड्रेस घेतली होती, सो हा मला एट हंड्रेडला एट हंड्रेडमध्ये पडलं होतं. ते एजनुसार असते, जेवढं तुमची एज जास्त तेवढी त्याची ते प्राईस जास्त असं. ॲक्च्युली हा ड्रेस मी तिला उद्याला घालून द्यायचा विचार केला होता, पण घातल्यानंतर ते अजिबात चांगलं दिसत नाही, त्याच्यामुळे याला मग कधीतरी असंच एखादा आता गुढीपाडवा वगैरे येईल तेव्हा घालून देणार याला. सो दुसरा ड्रेस बरं झालं होते माझ्याकडे. त्याच्यानंतर या ब्लाऊजचा प्रॉब्लेम झाला, कारण हा ब्लाऊज जेव्हा मी घेतलेला तेव्हा हा स्लीवलेस होता, पण माझ्याकडे ऑलरेडी स्लीवलेस ब्लाऊज आहे सॅ सॅटिनचा सिल्वर कलरचा. सो सॅ स्लीवलेस असल्यामुळे मला लॉंग लॉंग स्लीवचं हवं होतं, म्हणून मी हा घेऊन आणलेला. तर तो जे जेव्हापासून याला स्लीव्ज लावले ना आणि मग घालून बघितला होता, तर याचा प्रॉब्लेम काय होता, हा जो कापड आहे ना हा आहे स्ट्रेचेबल, तर याला कितीही फिटिंग केलं तरी थोडं तरी लूज राहतो आहे. आणि हा जेव्हा स्लीवलेस होता ना तेव्हाच व्यवस्थित दिसत होता, आता याला स्लीव्ज लावल्यानंतर पूर्ण याचं लुकच चेंज झालेला आहे. बघेन आता याला घालायचं की नाही घालायचं, किंवा मग मला दुसरा आउटफिट तयार करावं लागेल, बघू आता. मला नाही वाटत मी घालू शकेन, कारण कसं आहे मला जोपर्यंत कम्फर्टेबल वाटत नाही एखाद्या ड्रेस वगैरेमध्ये तोपर्यंत मला ते कसं आहे मग भरपूर वेळपर्यंत राहावं लागतं ना, तर मग ते कम्फर्टेबलच नाही वाटत. त्याच्यामुळे जेवढे कम्फर्टेबल असलं ना आपण तेवढं म्हणजे मोकळं राहता येतं. बघेन आता. सो पॅकिंग झाली इथं अशा पद्धतीने. काल हे सगळे ड्रेस घेऊन ऑलमोस्ट मला साडेआठ पावणे नऊ वाजले रात्री येईपर्यंत, कारण वेळेवर काही फिटिंग करून मागितले, त्याच्यामुळे मग बसून राहावं लागलं. चला मग आज चला मी इथेच एंड करते, भेटू आपण नेक्स्ट vlogमध्ये एक छानसा व्हिडिओ घेऊन. Bye bye.